नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. कापूस बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झालेली आहे. कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव आहे हे आपण आज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात कापूसच्या बाजारभावामध्ये 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. तर तो कोणत्या मार्केटमध्ये गेलेला आहे हे आपण आज बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील कापसाचे दर काय असतील. 7000, 7500, 8000पर्यंत महाराष्ट्रात सध्या कापसाला दर आहे. महाराष्ट्रात आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे देऊळगाव राजा या ठिकाणी 8000 रुपये क्विंटल. तो कसा मिळाला आहे? तर देऊळगाव राजा या ठिकाणी 700 क्विंटल आवक आली आहे. 7200 ते 7955 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव देऊळगाव राजा बाजारपेठेमध्ये मिळालेला आहे. महाराष्ट्रातील उच्चांकी बाजारभाव कापसाला या ठिकाणी मिळाला आहे. यानंतर भद्रावती 866 क्विंटल आवक आली आहे. 7200 ते 7410 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भद्रावती या शहरामध्ये मिळाले आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी उमरेड 1000 क्विंटल आवक आले आहे. 6600 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दर 7100 ते 7200 रुपये. त्यानंतर राळेगाव 2500 क्विंटल आवक आली आहे. 6900 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी बाजारभाव राळेगावचा जो आहे तो आहे 7400 7300 रुपये. महाराष्ट्रात सिंधी सेलू या मार्केटमध्ये 1500 क्विंटल आवक आली आहे. 6100 ते 7100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू या मार्केटमध्ये आहे. सरासरी दर सिंधी सेलूमध्ये 7000 ते 7100. महाराष्ट्रातील कापसाचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. बाजारभावातील नवनवीन व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून डेली अपडेट येत असतात. तुम्ही जर किसान मित्र चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, त्याचबरोबर मका असेल, गहू असेल, कांदा असेल यांचे व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून पोस्ट करत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.